नमस्कार पालक मित्रांनो, आपण एक व्हिडिओ टाकला होता, शाळा निवडताना मराठी मीडियम की इंग्रजी मीडियम. त्याच व्हिडिओला अनुसरून बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्याच्यावर, सॉरी, बऱ्याच पालकांनी त्याच्यावर कमेंट केल्या होत्या की सर अगदीच बरोबर सांगितलेलं आहे किंवा ह्या गोष्टी उघड डोळ्याने बघणं गरजेचं आहे. आपला विरोध इंग्रजी मीडियमला नाही, आपल्याला या शाळांच्या व्यवस्थापनावर विरोध आहे. इंग्रजी विद्यार्थ्यांनी शिकली पाहिजे, लँग्वेज महत्वाची आहे, पण आपलं लक्ष विद्यार्थ्याकडे आहे का, पालक या नात्यानं आपण त्यांच्याकडे लक्ष देतोय का, याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. इंग्रजीच्या फॅडमध्ये, दुनियादारीमध्ये पालकाच्या खिशातला पैसा ओरबडला जातोय हे तर सत्य आहेच, पण त्या पलीकडे जाऊन आपला मुलगा खऱ्या अर्थाने प्रगतीपथावर आहे का हे पाहणं गरजेचं आहे. हा जर व्हिडिओ माझा खेड्यातील अनेक ग्रुप आहेत त्या ग्रुपवर जर शेअर केला तर 10-5 लोक सुज्ञ होतील आणि आपल्या मुलाकडे लक्ष देतील आणि मुलाचं भवितव्य एक वेगळ्या दिशेने जाईल, असं मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे मित्रांनो. मुलगा किंवा मुलगी असेल आपलं, आता त्याचं जर वय बघितलं मित्रांनो, एक साधारण 14 वयोगटातील असतील, 1 ते 14 वयोगटातील किंवा त्याच्यापेक्षा लहान असतील, तर आपल्या काळामध्ये झडपीच्या शाळा होत्या, जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण शिक्षण घ्यायचो, आपले विषय पक्के व्हायचे. एका अहवालातून असं आलेलं आहे, पहिली ते आठवी या वर्गामध्ये असे विद्यार्थी आहेत जे की 75% विद्यार्थ्यांना गणिताची सुद्धा आकडेमोड जमत नाही. किती टक्के लोकांना? 75% लोकांना साध्या साध्या व्यवहारिक गणिताची आकडेमोड जमत नाही. तुम्ही पण न्यूजपेपरला वाचला असेल आणि आसरचा अहवालानुसार त्यांनी अहवाल सुद्धा दिलेला आहे की पहिली ते आठवी या वर्गातील विद्यार्थ्यांना साधे गणित, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या क्रिया जमत नाही. मग तुम्ही मीडियम निवडायचं काय विषय आहे का? इंग्लिश मग जमते काय त्याला? How are you, what are you doing आणि I am fine, what is your name, याच्यासाठी तुम्ही इंग्लिश शाळा निवडली का? हा प्रश्न मला पालकांना विचारायचा आहे आणि पालकांनी सुज्ञ होणं सुद्धा तेवढंच गरजेचं झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, मराठी शाळा या ज्या की झडपी शाळा, गव्हर्नमेंट शाळा ज्या पूर्वी होत्या तशा नाही राहिल्या, आता त्याच्यामध्ये खूप चेंजेस झालेले आहेत. सर्वात महत्वाचं, स्टाफ नवीन आलेला आहे, म्हणजे स्टाफ भरला जातोय, स्टाफ नवीन आलेला आहे. आता राहिला विषय, एखादा शैक्षणिक दृष्ट्या किंवा व्यवस्थितरित्या एखादा जिल्हा असेल तिथे अतिरिक्त शिक्षक झालेले असतात किंवा जुने लोक अजून सुद्धा त्याच हुद्द्यावर आहेत. पण बऱ्याच ठिकाणी एक शाळा, एक शिक्षक शाळा असू द्या किंवा दोन शिक्षक शाळा असू द्या, पटसंख्या असू द्या, तिथे जे नवीन लोक आलेले आहेत ते स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे टॉप लेवलचे लोक आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यामुळे मराठी शाळा निवडा, त्यांच्याकडे खऱ्या अर्थाने क्वालिटी आहे, त्यांनी संघर्ष करून ती पोस्ट मिळवलेली आहे. त्यामुळे त्या शाळेकडे तुमचं डोळसपणे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा लागेल. आणि विषय काय, पालकांनी काय करायचंय, आपला मुलगा शाळेमध्ये जातोय खरं, पण तो त्याच्या वहीवर काय करतोय आणि कसा अभ्यास करतोय याच्यावर भर देणं गरजेचं आहे. म्हणजे त्याचे गृहपाठच्या वह्या कंप्लीट आहेत का, तो काय शिकतोय, कोणते घटक शिकतोय. तुम्हाला मग आलं नाही तरी चालेल. आज तर आजकाल 95% लोक साक्षर आहेत. म्हणजे तुम्ही इंग्लिश स्कूलला किंवा कुठल्याही स्कूलला घालता तेव्हा 95 लोक हे काय आहेत, साक्षर आहेत. 5%च आता लोक जरा थोडंसं अडाणी राहिलेले आहेत. महिला असू द्या किंवा पुरुष असू द्या, आपला कामातला वेळ काढून आपल्या मुलाच्या वह्या चेक करत राहा, तरच उज्ज्वल भविष्य असणार आहे. मुलगा नेमकं काय करतोय आणि कोणत्या गोष्टीवर जास्त भर देतोय. नुसतं त्याला शाळेमध्ये सोडणं हा आपलं पॅशन नाही. शाळेतून आल्यानंतर त्याचं होमवर्क काय आहे हे पाहणं गरजेचं आहे. आजकाल काय व्हायला लागले, ही सत्य परिस्थिती आहे का नाही मला कमेंटमध्ये सांगा. मुलगा शाळेत घातला, मुलगा शाळेत गेला, स्कूलमधून घरी आला, लगेच तो खाणं पिणं करणार, लगेच त्याचं ट्युशन, लगेच त्याचं होमवर्क, झाली संध्याकाळ, विषय मिटला. हे डेली रुटीन आहे ना, हे बदलणं गरजेचं आहे. अडाणी लोक सुद्धा काय करायची की बाळा तू काय केला रे दिवसभर, हे विचारायची. गावातील शेतात, शेतापेक्षा जास्त तर काम नसणार आहे आपल्याला. गावातील शेतातील लोक काय करायचे, तू काय अभ्यास केला, काय अभ्यास, त्यांची आई अभ्यास करून घ्यायची. त्यावेळेस एवढ्या सुविधा सुद्धा नव्हत्या. त्या काळात सुद्धा आपण घडलोय, तर आपले मुलं का घडत नाही याचं कारण म्हणजे आपलं मुलाकडे असलेलं दुर्लक्ष. याचं कारण म्हणजे आपण योग्य निर्णय घेतलेला नसणार आहे. त्यामुळे या गोष्टीकडे आवर्जून लक्ष देणं गरजेचं आहे. आपला विरोध इंग्रजी स्कूलला आहे. इंग्रजी स्कूलमध्ये काय चाललंय, जे की फक्त सांगल तेवढं काम करणे शिक्षकांनी, बस. म्हणजे त्यांना ऑफिसहून सांगितलं बाबा हे टॉपिक शिकव, तेवढाच टॉपिक शिकवणे, या पलीकडे काही शिक्षण न देणे. आपल्या काळामध्ये तसं नव्हतं. आपल्याला एक सामाजिक, व्यवहारिक आणि व्यवस्थितरित्या शिकवलं जायचं आणि विद्यार्थी मित्रांनो आपली प्रगती त्याच्यात अवलंबून राहायची. ट्युशनला गेलं, इथून स्कूलमधून सुटला, स्कूलमध्ये दिलेलं ट्युशनला होमवर्क करून घेतलं जाते. एका एकाचे पहिली ते सातवी पर्यंतचे सर्वच लेकरं एकत्र बसून अभ्यास घेतला जातो ट्युशन मध्ये. असे ट्युशन निवडणं कितपत चांगलं आहे हे पण तुम्हाला इथे ठरवणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचं, या दोन गोष्टी घडत असताना आपण काय करतोय, आपला मुलगा काय करतोय, आपण जे पैसे लावले त्या मुलासाठी आपण लक्ष देतोय का, याकडे आवर्जून आपण डोळसपणे पाहणं गरजेचं आहे पालक मित्रांनो. तरच आपल्या मुलाची प्रगती होणार आहे. या व्हिडिओतून एकच संदेश देतो, हा व्हिडिओ प्रत्येक खेड्यातील प्रत्येकाच्या खिशाला झळ लागणारी 30% रक्कम विद्यार्थ्याच्या शिक्षणावर खर्च करणाऱ्या प्रत्येक होतकरू मेहनती पालकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि बदल घडला पाहिजे, बदल हा स्वतःपासून घडवून आणायचा आहे. आणि मराठी शाळा म्हणजेच गव्हर्नमेंट शाळा म्हणतोय, त्या गव्हर्नमेंट शाळेमध्ये सुद्धा इंग्रजी शिकवलं जातं. त्या गव्हर्नमेंट शाळेमध्ये तुमचा मुलगा पाठवायला काही हरकत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढा संदेश देतोय. आणि ज्या लोकांचा हा व्हिडिओ बघतायत आणि झडपीला मुलं आहेत त्यांनी नक्कीच मला कमेंट करून सांगायचंय. आणि हा व्हिडिओ अनेक गावाखेड्यातील मोठ्या मोठे ग्रुप असतात, त्या ग्रुपवर कृपया करून शेअर करा. लोकांची फसवणूक करणाऱ्या या वाईट बिझनेस मधून बाहेर पडा आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये चांगल्या पद्धतीने आपल्या मुलाला घडवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.